आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालयासमोर हिंगोली येथे सकाळी ठीक दहा वाजता महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटना जिल्हा शाखा हिंगोलीच्या वतीने आरोग्य कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्याकरिता जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात आले. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, माजी शिक्षण सभापती संजय भैया देशमुख, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनंत कुंभार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके यांनी मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. उपोषणकर्त्यामध्ये जिल्हा अध्यक्ष बबन कुटे, जिल्हा कोषाध्यक्ष गोपाल हाके, जिल्हा कोषाध्यक्ष नंदकिशोर कोकाटे, राजरत्न पुंडगे, मनोज बांगर, नरेश पत्की, अनिल पुंडगे, जिल्हा सचिव हरिश्चंद्र गोलाईतकर, संगीता गोबाडे, संघमित्रा मोरे, शशिकला लेकुळे, सिंधू भिसे, शांता वागतकर, सोनम फुलेवार आदी उपोषणकर्त्यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
प्रलंबित होत्या आणि चार वर्षापासून त्याचा पाठपुरावा या ठिकाणी आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी या ठिकाणी करत होते. आपल्याला माहीत आहे की त्यांचं काम त्यांना सुट्टीच्या दिवशीसुद्धा त्या ठिकाणी कामं करावे लागतात. लोकांच्या आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी असतो, म्हणून आरोग्य कर्मचारी वेळोवेळी त्या ठिकाणी धावून जातात आणि त्यांचे जर प्रश्न या ठिकाणी जर प्रलंबित राहिले तर ते काम कसं करणार या दृष्टिकोनातून ते आम्ही सर्वजण त्यांच्या भेटीला या ठिकाणी आलो. शिवसाहेब, डेप्युटी शिवसाहेब आपले कुंभारे साहेब आणि डी एच ओ शेळके साहेब यांनासुद्धा या ठिकाणी बोलून घेतलं आणि त्यांचे प्रश्न जवळजवळ सर्व प्रश्न निकाली काढण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आठ दिवसामध्ये सर्व प्रश्न त्यांचे निकाली काढतो म्हणून असं आश्वासनसुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषद शिवनी दिलेलं आहे. आणि आम्हीसुद्धा आरोग्य कर्मचाऱ्यांना या ठिकाणी त्यानुसार विनंती केली की आठ दिवसात तुमचे प्रश्न निकाली लागणार आहेत, आपण आपलं उपोषण सोडा आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी आपलं उपोषण या ठिकाणी सोडलेलं आहे.
महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी संघटना, महेश जाधव प्रणित संघटना दोनशे सत्तावन्न एकोणनव्वद या संघटनेच्या वतीने आम्ही आज जिल्हा परिषद हिंगोली या याच्यासमोर आम्ही आज आंदोलनाला उपोषणाला बसलो आहोत. कारण की गेल्या चार वर्षापासून आमच्या कोणत्याही मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत जिल्हा परिषद कर्मचारी जिल्हा परिषदनी. आणि त्यानुसार आम्ही इथे सर्व महिला भगिनी आणि पुरुष भगिनी यांच्यासाठी पदोन्नतीसाठी आणि अनेक विविध मागण्यांसाठी इथे आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. तरी जिल्हा परिषद प्रशासनाने आम्हाला या मागण्या मान्य करेपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा आमचा दृढ निश्चय आहे.